नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वतःचे Value जपायची असेल तर विनाकारण बोलणे टाळा, नको तिथे बोलणे टाळा. बोलणे खरं तर खूप छान आहे. बोलण्यामुळेच आपल्याला काय म्हणायचे आहे ते इतरांना कळते, समोरच्या व्यक्तीचे सुद्धा आपल्याला कळते. बोलण्यामुळे माणसा माणसातला संवाद टिकतो. त्याचप्रमाणे आपल्याला कोणत्या कोणती गरज असेल किंवा मन एखाद्या वेळेला उदास असेल तर आपण समोरच्याशी बोलून आपलं मन हलकं करतो. पण ते तेव्हा जेव्हा आपण अति बोलायला लागतो, नको तिथे बोलायला लागतो, नको त्यावेळी बोलायला लागतो, विनाकारण बडबड करतो, तेव्हा तेच बोलणे आपल्याला नुकसान करू शकते किंवा मग आपल्याला नाराज करू शकते. <clears throat> बोलण्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या बोलण्याच्या पद्धतीवरूनच त्याचं व्यक्तिमत्वसुद्धा ठरू शकते. तुम्ही कशा प्रकारे बोलता हे तुमच्या खाजगी आणि करिअरच्या लाईफमध्ये फार महत्त्वाचे असते. हे सुद्धा खरे आहे की तुम्हाला तुमचे बोलणे इतरांसमोर मांडता आलेच पाहिजे, परंतु काही वेळेस असे होते की गुपचूप राहणे शहाणपणाचे ठरते. याउलट काही लोक बोलण्याची चूक करतात आणि त्याचा परिणाम त्यांच्या करिअरवर, लाईफवर आणि त्यांच्या व्यक्तिमत्वावर सुद्धा होतो. यामुळे तुम्ही जे काही बोलता त्याचा आधी विचार करा आणि नंतरच बोला, कारण समोरच्या व्यक्तीशी बोलताना तुम्ही जे शब्द वापरता ते तुम्ही परत नाही ना घेऊ शकत. यावरूनच मग तुम तुमची पारख केली जाते. काही वेळेस असे होते की तुम्हाला बोलायचं खूप वेगळं असतं आणि ते तुम्हाला व्यवस्थित काही गोष्टी मांडता येत नसल्यामुळे त्यामुळे समोरच्या व्यक्तीला तुम्हाला काय बोलायचे आहे हे कळतच नाही. आणि अशावेळी आधी समोरच्या व्यक्तीशी गप्प राहून ऐकून घ्या, नंतरच त्याला प्रतिउत्तर द्या. आता बघूया आपण या दहा ठिकाणी आपण गप्प राहायलाच पाहिजे. आपले जीवन यशाने परिपूर्ण व्हावे असे वाटते तर प्रत्येक कामात यश मिळवायचे असेल आणि समाजात मान सन्मान मिळवायचा असेल तर ह्या महत्त्वाच्या काही टिप्स आहे, त्या टिप्स नक्की पाळायला हवी. तिथे नेहमी शांत राहायला हवे. जर एखाद्या व्यक्तीने शांत राहणे शिकले तर त्याला सहज यश मिळू शकते. या दहा ठिकाणी नेहमी शांत राहा. दुसऱ्याच्या भांडणात पडू नका. कुठेतरी भांडण चालू आहे आणि तुमच्याशी त्याचा थेट संबंधही नाही, त्यात पडू नका. अजिबात व्यत्यय आणू नका. हे तुमच्याशी भविष्याशी समस्या निर्माण करू शकते, कारण तुम्हाला माहीत नसतं की कोण चूक कोण बरोबर, आणि अशा वेळेला तुम्ही तुमचं ओपिनियन द्यायला जाता आणि भविष्यात मग तुमचा ती व्यक्ती द्वेष करायला लागते, तुमचा राग करायला लागते आणि भविष्यात तुमच्यासाठी ते अडचणीचं बनू शकते.
दुसरी गोष्ट आहे, जर इतर लोक तुमच्याबद्दल वाईट बोलत असतील तर अशा वेळी शांत राहा. जेव्हा कोणी तु-, तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलत, बोलत आहे, वाईट बोलत आहे असेल तर अशा वेळी आपण गप्प राहणे चांगले आहे. कोणावरही टीका करत, करतेवेळी जो व्यक्ती दिस-, दुसऱ्यावर टीका करतो उद्या तो तुमच्या माघारी तुमच्यावर सुद्धा टीका करतो, म्हणून त्यावेळी आपण गप्प राहणेच चांगले. पुढची गोष्ट आहे, अपूर्ण माहिती असल्यास गप्प बसा. जर एखाद्या विषयाची तुम्हाला पूर्ण माहितीच नाही आहे आणि त्या विषयावर बोलण्यापेक्षा गप्प राहणे चांगले, जेणेकरून नकळत कोणाचेही नुकसान होणार नाही. आणि म्हणून अपूर्ण माहिती असलेली तर त्यावेळी तुम्ही बोलणं टाळा, गप्प बसा. पुढे आहे, पुढची गोष्ट आहे, ज्यांना भावना समजत नाही त्यांच्यासमोर शांत राहा. ज्यांना तुम्ही काय बोलता, तुमच्या मनात काय आहे, तुम्हाला काय सांगायचे आहे हे जर समजत नसेल आणि तुम्ही त्यांच्यासोबत बोलत असाल तर अशावेळी तुम्ही गप्प राहिलेलेच बरे. त्या व्यक्तीसमोर तुम्ही तुमच्या भावना व्यक्त न करता गप्प राहणंच चांगलं, कारण ती व्यक्ती तुमच्या भावना समजून घेत नसेल तर गप्प बसणे महत्त्वाचे आहे, कारण असे लोक तुमच्या भावनाची कदर करू शकत नाही आणि मग अशावेळी आपल्याला दुःख होते, आपल्याला त्रास होतो. म्हणून अशावेळी गप्प राहणेच चांगले आहे. इतरांच्या समस्या ऐका, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण जेव्हा कोणी त्याच्या समस्या शेअर करत असेल, तुम्हाला सांगत असेल, तेव्हा धीराने त्याचे ऐका आणि शांत राहा. जोपर्यंत तुम्हाला योग्य उपाय सापडत नाही तोपर्यंत तुम्ही काही स त्याला पर्याय सांगू नका, त्याच्यावर उपाय सांगू नका, उगीचच काही सल्ले देत बसू नका. तुम्हाला त्यातलं काही खोल अभ्यासच नसेल तर त्याबद्दल बोलू नका. पहिलेच भावना समजून घ्या, समस्या समजून घ्या आणि नंतर तुम्ही त्याच्यावर त्याला त्या समस्येबद्दल सल्ले द्या किंवा त्याच्यावर योग्य तो सल्ला द्या, योग्य तो सल्ला द्या. अन्यथा तुम्ही तिथे गप्प बसले तर चांगलं. राग आल्यावर गप्प बसा. जर कोणी तुमच्यावर रागावला असेल तर शांत बसा. त्याच्या रागाचा सामना करायला जाऊ नका. यामुळे त्याचा राग शांत होईल आणि ज्यावेळी त्याचा राग शांत होईल आणि त्याला त्याची चूक कळेल त्यावेळी तो समजून घेईल, समजून जाईल. तुम्ही जर त्याच्या रागाशी तो एक अर तो एक शब्द बोलल्यानंतर तुम्ही त्याला शब्दाला रागाच्या भरात तुम्ही रागाने उत्तर दिलं तर त्यामुळे भांडण होते आणि उगीचच नाही त्या गोष्टीवर ता तणाव निर्माण होऊन समस्या वाढल्या वाढतात. म्हणून राग आलेल्या वे आलेल्यावर गप्प बसा.
पुढील मुद्दा आहे, संबंधित नसलेल्या समस्येवर मौन बाळगा. जर एखादी समस्या तुमची चिंतेचा विषयच नसेल तर त्याबद्दल बोलणे टाळा. विनाकारण बोलून तुमचा अपमान होऊ शकतो. तुम्हाला त्यातलं काही माहीतच नाही, तुमची ती समस्याच नाही आहे, तर अशा वेळी विनाकारण बोलण्यात काहीच तुमचा फायदा नाही. त्यापेक्षा मौन बाळगलेलं चांगलं आणि म्हणून अशा वेळी तुम्ही मौनच बाळगा. ओरडणाऱ्यापासून दूर राहा. जे लोक ओरडा ओरडल्याशिवाय व्यक्तच होऊ शकत नाही त्यांच्या त्यांच्याविषयी बोलताना मौन बाळगा, कारण ओरडण्याचा इतरावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. ज्यांना ओरडून बोलायची सवय असते अशा लो व्यक्तींच्या बा थोडं दूर राहिलेलंच चांगलं, कारण त्या व्यक्तीमुळे नकारात्मक आपल्यावर सुद्धा परिणाम होते, आपल्या आजूबाजूच्या लोकांवर सुद्धा त्याचा परिणाम होतो आणि म्हणून अशा व्यक्तीपासून थोडं दूरच राहिलेलं योग्य आहे. अयोग्य परिस्थितीत शांत राहा. एखाद्याबद्दल विनाकारण बोलणे अपायकारक ठरू शकते. यामुळे अयोग्य परिस्थितीत गप्प राहणे शहाणपणाचे आहे. ही दहा टिप्स आज मी तुम्हाला सांगितली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.